नमस्कार मंडळी, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांची मागणी होती की आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाचा expected cut-off सांगा, त्यामुळेच हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. परंतु व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ काढण्यापूर्वी काही बेसिक माहिती घेऊयात. आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदाच्या संपूर्ण महाराष्ट्रात एकूण पंचवीसशे शहाण्णव जागा आहेत आणि आलेले अर्ज आहेत एक लाख सहा हजार सहाशे नऊ. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी एक्केचाळीस जणांना लढायचे आहे. चाळीस टक्क्याच्या कम्पॅरिझनमध्ये येथे खूप कमी अर्ज आलेले आहेत आणि भरपूर जागा आहेत, कारण की इथे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फवारणीचे सर्टिफिकेट आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे फवारणीचे सर्टिफिकेट असेल त्याला प्राधान्यक्रम दिला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे आता बघूयात डिफिकल्टी लेवल. एक्झामची डिफिकल्टी लेवल काय होती. मराठी हे अतिशय इझी होतं. त्यानंतर इंग्लिश सब्जेक्ट हा मॉडरेट टू हार्ड होता. पुढे जी के जी के हा मॉडरेट टू हार्ड होता. त्यानंतर अंकगणित व बुद्धिमत्ता हा सब्जेक्ट विद्यार्थी मित्रांनो इझी टू मॉडरेट होता, कारण की जे बुद्धिमत्ताचे प्रश्न होते ते अतिशय इझी विचारले होते आणि अंकगणित हे जरा थोडं टफ लेवलचं होतं. त्यानंतर तांत्रिक घटक तांत्रिक घटक खूपच हार्ड, सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न होते. विद्यार्थी मित्रांनो, एक्झामचे जे पाच पार्ट होते त्यापैकी तीन पार्ट फार अवघड होते, जसं की तांत्रिक घटक, त्यानंतर जी के आणि इंग्लिश हे तीन विषय अतिशय अवघड होते आणि थोडे सोपे प्रश्न होते ते मराठीचे आणि अंकगणिताचे, अंकगणित म्हणजेच बुद्धिमत्तेचे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर डिफिकल्टी लेवलचं सविस्तर विश्लेषण पाहिजे असेल तर याआधी जो व्हिडिओ होता आपला सेफ स्कोअरचा, त्यात मी तुम्हाला सविस्तर सांगितले आहे. त्यानंतर पुढे मित्रांनो, पेपरची डिफिकल्टी लेवल बघता कट ऑफ हा आरोग्यसेवक चाळीस टक्क्यापेक्षा कमी लागणार आहे. चला तर मग बघूयात का असू शकतो अपेक्षित कट ऑफ. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनचा असेल कट ऑफ एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्टच्या मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर ओपन कॅटेगरीचे असाल आणि ब्याऐंशी त्र्याऐंशी तुमचे प्रश्न करेक्ट असतील तर ते सफिशियंट आहेत. त्यानंतर E W S E W एसचा cut off असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या मध्ये. त्यानंतर पुढे O B C O B C कॅटेगरीचा cut off असेल एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्टच्या मध्ये. त्यानंतर एस सी कॅटेगरीचा कट ऑफ असेल एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्नच्या मध्ये. त्यानंतर पुढील कॅटेगरी दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे दहा ते एकशे तीसच्या मध्ये. आणि सर्वात शेवटची आणि महत्त्वाची कॅटेगरी खेळाडू म्हणजे स्पोर्ट कोटा यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो ऐंशी ते नव्वदच्या मध्ये. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो एक्सपेक्टेड कट ऑफ असू शकतो. वरील सर्व कॅटेगरीचा मी कट ऑफ सांगितला आहे. हा कट ऑफ थोडा मागे किंवा थोडा पुढे येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, एक्झॅक्ट कोणीही अंदाज लावू शकत नाही. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर कमेंटद्वारे ते कळवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब एक्झामबद्दल डेली अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy म्हणून सेव्ह करा आणि या नंबरवर हाय करा आणि आपला जिल्हा त्यात सांगा. एवढी प्रोसिजर केल्यानंतर तुम्हाला डेली अपडेट चोवीस तासात मिळतील. असेच माहितीपर व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, Jai Hind, Jai Maharashtra.